ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मधील दुर्गादेवी पाडा परिसरात असलेल्या
ज्ञानामृत शाळेजवळील भुयारी गटाराचं भूमिपूजन शिवसेना उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांच्या हस्ते संपन्न झालंय. गेल्या अनेक वर्षापासून येथील गटारं कोलमडलेल्या अवस्थेत असल्याने विद्यार्थी आणि नागरिकांना दुर्गंधीचा सामना सोसावा लागत होता. येथील मुख्याध्यापक राणे सर यांनी नगरसेवक विकास पाटील यांच्याकडे समस्या मांडली असता विकास पाटील यांनी महापालिकेचा जनरल निधी मंजूर करून भुयारी गटाराचं भूमिपूजन आज विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालंय. त्यामुळे मुख्याध्यापक, शिक्षक आणि नागरिकांनी परशुराम पाटील, विकास पाटील यांचे विशेष आभार मानले आहेत. या भूमिपूजन प्रसंगी अशोक दवणे, आदिनाथ कोरडे, सुरेश सोनपरी, गणेश चौघुले, गणेश शिंदे, कुमार भोपी, विलास काकडे व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
पॅनल क्रमांक वीस मधील दुर्गादेवी परिसरातील ज्ञान अमृत विद्यालयाच्या प्रांगणामध्ये नाल्या गटारी अत्यंत तुटलेल्या अवस्थेत होत्या. त्यांची मागणी दुरुस्त करण्याची मागणी या शाळेचे मुख्याध्यापक राणे सर आणि त्यांचे शिक्षक वर्ग यांनी स्थानिक नगरसेवक आपले विकास परशुराम पाटील साहेब यांना विनंती केली की आम्हाला हे दुरुस्ती करून द्यायला द्या. त्याचप्रमाणे आमचे परशुराम पाटील साहेब यांना सुद्धा त्यांच्या यांच्या कानावर टाकून साहेबांनी त्याचा प्रयत्न महानगरपालिकेच्या जनरल फंडातून स्थानिक नगरसेवक निधीत उपलब्ध करून दिला आणि या या यामुळे येथील होणारा जो दुर्गंधीचा त्रास आणि तुटलेल्या नाल्या ह्या दुरुस्त करून देऊन येथील शिक्षक वर्ग आणि परिसराच्या लोकांना त्यांचं समाधान मिळवून देण्याचा प्रयत्न परशुराम पाटील साहेब आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख आणि स्थानिक नगरसेवक आमचे विकास पाटील साहेब यांनी करून दिलेला आहे. त्यामुळे येथील शिक्षकांच्या मनामध्ये आणि येथील लोकांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि या यामुळे येथील मुलांना कुठल्या प्रकारचा दुर्गंधीचा त्रास होणार नाही आणि कुठलाही अडचण असली तर आम्ही ते पूर्ण करून देऊ असं आश्वासन सुद्धा परशुराम पाटील साहेब आणि स्थानिक नगरसेवक विकास पाटील साहेब यांनी येथील परिसरातील लोकांना आणि शिक्षकांना दिलेला आहे. या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित या विभागाचे उपविभाग प्रमुख आदिना अशोक दवणे साहेब, आदिनाथ कोरडे आणि येथील शाखा प्रमुख गणेश चौगले, अशोक भोपी, कुमार भोपी, सुरेश सोमपरी, निलेश शिंदे, राजू पाटील आणि दिलखुश भाग्यवंत असे सर्व शाखा प्रमुख, उपशाखा आणि सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत. आणि येथील लोकांच्या मनामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि येथील कुठल्याही प्रकारचं काम राहणार नाही अशी आश्वासन येथील नगरसेवक यांनी यांना दिलेलं आहे.
मी मुख्याध्यापक विजय राणे, ज्ञानामृत विद्यालय.
आज या ठिकाणी साधारणतः ज्ञानामृत विद्यालयाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव पासून आपल्या परिसरात झालेली आहे आणि आपल्या परिसरामध्ये असणारे सेठ म्हणजे आमचे दादा नेहमी शाळेसाठी त्यांचं सहकार्य, जागा घेतल्यापासून जागेचं बांधकाम आणि आत्ता आम्हाला फार अडचणीचा विषय होता की गटारीचा विषय, तो आमच्याकडनं सॉल्व्ह करणं किंवा सोडवणं काही शक्य नव्हतं. पण दादाच्या कानावर एक शब्द टाकला की दादा, आमचा हा जो गटारीचा परिसर आहे किंवा याच्यात मुलांना त्रास होतो, लगेच दोन दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की गटारीचं काम होऊन जाणार, तुम्हाला कशी गटार पाहिजे आणि मुलांना कुठल्याही प्रकारची अडीअडचण येणार नाही, तुमच्या मैदानामध्ये कुठेही तुमचा त्रास होणार नाही, अशा प्रकारची गटार आम्ही या ठिकाणी करून देतोय आणि लगेच आज त्याचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी परिवर्तन शिक्षण संस्थेच्या वतीने ज्ञानामृत विद्यालय, मातोश्री देवकाबाई वराडे विद्यालय आणि या ठिकाणी ज्ञानामृत बालवाडी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने दादांचे आभार मानतो आणि आतापर्यंत ज्यांनी सहकार्य केलेलंच आहे याही पुढे ते आम्हाला असंच सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.